आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण महास्ट्राईडचं औपचारिक उद्घाटन केलंय. तशी या प्रकल्पाची सुरुवात यापूर्वीच आपण केली होती आणि कालपासनं याचं एक प्रशिक्षण देखील आपण या ठिकाणी घेतलं आणि आज औपचारिक याचं उद्घाटन आपण केलंय. मुळातच आपला प्रयत्न आहे की सरकार ही एक संस्था आहे, ती एक इन्स्टिट्यूशन आहे आणि त्या इन्स्टिट्यूशनची जी कॅपॅसिटी आहे ही जर आपण वृद्धिंगत केली, ती जर आपण बिल्ड करत गेलो तर एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन करण्याची क्षमता ही या इन्स्टिट्यूशनमध्ये आहे. आणि म्हणूनच आपला शंभर दिवसाचा कार्यक्रम असेल, आपला दीडशे दिवसाचा कार्यक्रम असेल, मित्रची स्थापना असेल, या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे सरकारला इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्ड करणं आणि या इन्स्टिट्यूशनची क्षमता वृद्धी करणं, जेणेकरून ही इन्स्टिट्यूशन एका ऑटो पायलट मोडवर चालली पाहिजे आणि काही त्याची मूल्य ही अशी तयार झाली पाहिजेत की व्यक्ती कोणी असो त्या मूल्यानुरूप ही संस्था चालत राहिली पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा आपण संस्था बिल्ड करतो त्याच वेळी आपण जे आपलं विकासाचं उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट निश्चितपणे पार करू शकतो. आणि म्हणूनच आज आपण महास्ट्राईड सारखा प्रकल्प हाती घेतला.